नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपल्याला समोर दिसते ही माझी डाळिंबाची बाग आहे. आणि मित्रांनो, साधारणपणे आता ही एक वर्षाच्या पुढं झाडं झालेली आहेत आणि आता ती धरण्यासाठी तयार आहे, त्याची तयारी चालू आहे मित्रांनो. तर पहा मित्रांनो, आत्ताच आपण याची छाटणी करून घेतलेली आहे. बघा, छाटणी करून घेतलेली आहे आणि याला आता खतं वगैरे भरण्याचं काम चालू आहे मित्रांनो. खतं वगैरे भरायचे, पहिल्या वर्षाला ही झाडं धरायची. तर पहा, ही आता कच्ची फळं वगैरे आहेत, ही सगळं तोडून टाकायची आणि हवामानाचा अंदाज बघून आणि 1, 2, 3 महिन्यामध्ये हा बाग धरायचा आहे. तर पहा मित्रांनो, ही जवळपास एक 14-15 महिन्यामध्ये झाडं धरण्यासाठी तयार झालेली आहेत. बघू शकता, खूप छान सुंदर अशी झाडं झालेली आहेत. जवळपास डोक्याच्या इतकी उंची झालेली आहे आणि त्यांची जी फांदी वगैरे आहे खूप चांगल्या तयार झालेल्या आहेत, फळं धरण्यासाठी सज्ज आहे. तर मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो, आजचा एक विषय मी खूप महत्त्वाचा सर्व डाळिंब उत्पादक भावांना माझ्या सांगणार आहे की मित्रांनो, आता सध्या डाळिंबाचे बाजार खूप तेजीमध्ये आहे आणि अजूनही या 15-20 दिवसामध्ये डाळिंबाला सोन्याचा भाव येणार आहे मित्रांनो. खूप मागणी वाढलेली आहे आपल्या महाराष्ट्रामधील डाळिंबासाठी. तर ज्या माझ्या बांधवाक एवढ्या 15-20 दिवसामध्ये माल काढण्यासाठी असेल त्यांनी विशेषतः आपल्या बागाची चांगली काळजी घ्यावी, चांगल्या प्रकारचे औषध मारावे, जेणेकरून टिपका बुंदी येणार नाही याची काळजी घ्यावी. तर मित्रांनो, जवळपास एवढ्या 15-20 दिवसामध्ये बाजार 300च्या वरती जातील असा एक अंदाज आहे आणि जातील हा 100%च. कारण मित्रांनो, खूप माल शॉर्टेज आहे, सध्या माल उपलब्ध नाही. व्यापारी सारखे फोन करत असतात, माल आहे का, माल आहे का. तर मित्रांनो, आपल्याकडे कुणाकडे जर माल असेल तर खरंच आपण आपल्या मालाची काळजी घ्या आणि चांगला मालाला कलर द्या. कलर येण्यासाठी मित्रांनो चांगल्या औषधांचा वापर करा. आणि दुसरं गोष्ट म्हणजे साईज जर कोणाची कमी असेल तर मित्रांनो त्याला स्लरी वगैरे बनवा, स्लरी वगैरे सोडा आणि स्लरीने मित्रांनो फळांची साईज पटकन वाढते आणि लवकर फळ काढण्यासाठी तयार होतं, कलर वगैरे येतात. तर मित्रांनो, तो स्लरी कशी बनवायची, कशा पद्धतीने ते सोडायचं याच्या पाठीमागे मी तो व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पण आपण नक्की बघा. आणि स्लरीचे खूप फायदे आहेत मित्रांनो, तर नक्की आपण पाठीमागचा व्हिडिओ बघा आणि स्लरी सोडा, स्लरी बनवा. एक 9-10 दिवसामध्ये स्लरी बनवायला टाकल्याच्या नंतर मित्रांनो ती आपल्याला 9-10 दिवसामध्ये झाडाला सोडण्यासाठी तयार होते. तर अशा पद्धतीने आपण आपल्या बागाची काळजी घ्या. आणि मित्रांनो एवढ्या येत्या ह्या महिन्यामध्ये, चालू महिन्यामध्ये डाळिंबाला उच्चांक असा भाव भेटणार आहे. आणि हा माझा शब्द मित्रांनो लक्षात ठेवा, नक्कीच 100% ज्यांच्या फळबागा आहेत, ज्यांच्या डाळिंबागा आहेत त्यांचा 100% त्यांना खूप फायदा होईल. फक्त माल चांगल्या क्वालिटीचा पाहिजे. आजही मित्रांनो चांगल्या क्वालिटीचा जर माल असेल तर 250च्या वर खरेद्या चालू आहे मित्रांनो आता सध्या. त्याच्यामुळे चांगल्या क्वालिटीचा जर माल असेल तर मित्रांनो त्याला चांगला भाव भेटत आहे. आता सध्याही तरी जवळपास 250च्या वर खरेद्या चालू आहेत आणि तुम्ही पण आपल्या मालाची काळजी घ्या. आणि मित्रांनो तर याच्या त्याच्या सांगीवांगी न ऐकता तर आपणसुद्धा बाजारामध्ये जाऊन पहा, एक दोन बाजारांचं अंदाज घ्या, बाजारांचं मार्केट काय चालू आहे. नाहीतर बाजारमध्ये मार्केट वेगळाच चालू असायचा, आपण वेगळ्याच भावामध्ये व्यापाऱ्याला द्यायचं. कारण आपण कधी मार्केटमध्ये गेलेलो नसतो किंवा आपल्याला काही त्याच्यामधली माहिती नसते आणि मग आपण व्यापारी मागेल त्या भावात माल द्यायला तयार असतो. पण असं न करता आपण पहिली खात्री करून घ्या, आजूबाजूच्या बागांमध्ये जा, आजूबाजूच्या मार्केटमध्ये जा आणि तिथं जाऊन मित्रांनो खात्री करून घ्या की सध्या मार्केट काय आहे आणि त्या पद्धतीचंच आपण आपल्या मालाची विक्री करावी, अशीच मी सर्वांना विनंती करतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो सध्या तरी डाळिंबाचं मार्केट खूप कडकमध्ये राहणार आहे आणि एवढे 1-2 महिने तरी मार्केट पडणार नाही. कारण फक्त मार्केट जर डाऊन होण्याचा चान्स कधी आहे, जर मित्रांनो पाऊस वगैरे जास्त कमी लागला तर मात्र मित्रांनो मार्केट डाऊन होईल. कारण वल्ल माल मार्केटला चालत नाही आणि मालावरती टिपके वगैरे येतात, खराब होण्याची शक्यता असतात. आणि मग अशा वेळेस बाजारामध्ये मार्केट त्याचं पावसामुळे पडू शकतं जर जास्त कमी पाऊस लागला तर. नाही पाऊस जर मित्रांनो आहे असं वातावरण जर राहिलं तर मित्रांनो 100% 300च्या वर आकडा नक्कीच एवढ्या 15-20 दिवसामध्ये पार होऊ शकतो. हा एक माझा अंदाज आहे. आणि तरी पण असो मित्रांनो, आपण आपल्या बागाची काळजी घ्यावा. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी हेच आपणाला सूचित करत आहे. आणि ज्यांच्या बागांना अजून टाईम आहे त्यांनी स्लरी वगैरे बनवा, स्लरी वगैरे सोडा आणि साईज पटकन करा, कलर करून घ्या बागाला, कलर हे करा आणि लवकर तर लवकर हार्वेस्टिंग करून घ्या. कारण जास्त दिवस थांबण्यात पण उपयोग नाही. जर आपला बाग जर काढायला आल्या असेल आणि जास्त ओढून पण फायदा नाही. कारण मित्रांनो काय होतं, जास्त दिवस जर आपण दाबून धरला तर मग आपलं जे पहिल्या प्रथम जे फळ परिपक्व झालेलं आहे ते फळ मित्रांनो गळायला सुरुवात होते आणि मग तिकडून पण आपला नुकसान होते. त्याच्यामुळे योग्य वेळेत योग्य माल काढणं खूप गरजेचं आहे. तर असो, ठीक आहे मित्रांनो, आपण माझ्या व्हिडिओवरती चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या पुढील माहितीचा व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की येईल. तर माझा शब्द लक्षात ठेवा मित्रांनो, एवढ्या येत्या 15-20 दिवसामध्ये डाळिंबाचा उच्चांक असा महाराष्ट्रामध्ये भाव मिळणार आहे. तर सर्वांनी आणि महाराष्ट्रामध्ये मित्रांनो, महाराष्ट्राच्या डाळिंबाला खूप खूप लांबून प्रदेशातून खूप मागणी वाढलेली आहे. त्याच्यामुळे ज्यांचे माल आहे त्यांनी त्यांच्या मालाचं सोनं करून घ्या, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो आणि व्हिडिओ मित्रांनो माझा इथं समाप्त करतो. तर असो, ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.